नमस्कार. स्वास्थ्यासाठी काय करायला हवं, कुठला आहार विहार योग्य आहे आणि अशी बरीच माहिती आपण आपल्या चॅनलवर नेहमीच पाहत असतो. आज थोडा वेगळा विषय तुमच्यासाठी घेऊन आले. पूर्वी ना आजीबाईचा बटवा फार प्रचलित होता, पण सध्या अशा घरगुती उपचारांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललाय. पूर्वी किरकोळ तक्रारींसाठी काय करायला हवं याचं सामान्य ज्ञान घरातल्या प्रत्येकाला असायचं. विशेषतः अनुभवी ज्येष्ठांना थोडंफार शरीर ज्ञान आणि थोडंफार औषधांचं ज्ञान असायचं. आता मात्र काहीही झालं की केमिकल औषधांचा आधार घेतला जातो. धावपळ असते, पटकन बरं वाटायला हवं, त्यासाठी फारसा विचार न करता अशी औषधं मनानच घेतली जातात. पण जर घरच्या घरी अशी औषधं उपलब्ध असतील, त्यांचे उपयोग तुम्हाला माहिती असतील, तर आरोग्य रक्षणासाठी त्याचा नक्की फायदा होईल. अर्थात याचा असा अर्थ नाही की प्रत्येक तक्रारीसाठी घरच्या घरीच उपचार करावेत, असं माझं म्हणणं अजिबातच नाही. पण जसं एक फर्स्ट एड बॉक्स घरात असतो, त्यात आवश्यक त्या गोष्टी असतात, तसंच काही वनस्पती अशा आहेत ज्या फर्स्ट एड सारखं काम करू शकतात. आज आपण अशा औषधी वनस्पतींविषयी पाहणार आहोत. एकूणच निसर्गाचा, झाडांचा सहवास आपल्याला आनंदी बनवतो, शांत बनवतो. म्हणून जिथे शक्य तिथे झाड लावणं हे आपलं कर्तव्यच आहे. कल्पना करून बघा, असं एखादं घर आहे जिथे सगळ्या सुखसुविधा आहेत, पण एखादं कुंडीतलं सुद्धा झाड नाही, तिथे फार कृत्रिमपणा वाटतो. या उलट साध्याच घरात झाडांनी एक वेगळी शोभा येते, जिवंतपणा येतो. तुमच्या घरात थोडी जागा असू दे किंवा आजूबाजूला मोठं अंगण असू दे, दोन्हीपैकी कुठल्याही परिस्थितीत थोडीफार झाडं तरी प्रत्येकाच्या घरी असायलाच हवीत. आज अशीच काही औषधी झाडं आणि त्यांची माहिती आपण घेणार आहोत, जी तुमच्या बागेत अवश्य असायलाच हवी. अगदी छोट्या जागेतही तुम्ही अशी झाडं लावू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही झाडं जगवण्यासाठी त्यांचा फार मेंटेनन्स करावा लागत नाही. आपण हौसेनं नर्सरीमधनं खूप महागडी झाडं विकत आणतो, पण त्यांना ऊन कमी जास्त झालं, पाणी कमी जास्त झालं किंवा सीझन बदलला की चालत नाही आणि अशी झाडं अशा वेळी टिकतही नाहीत. बरेचदा हौसेनं आपण झाडं आणतो, पण नंतर त्यांच्या मेंटेनन्ससाठी आपल्याकडे तेवढा वेळ नसतो. पण आपण आज जी झाडं पाहणार आहोत ती अस्सल देशी आहेत, औषधी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लो मेंटेनन्स आहेत. त्यांच्याकडे तुम्ही फारसं लक्ष दिले नाही तरी ते आपल्या आपण वाढतात, टिकून राहतात. हा सगळ्यात महत्त्वाचा आणि मला तरी आवडणारा मुद्दा आहे. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये. आयुर्वेद जनसामान्यांपर्यंत पोहोचावा, त्याचा उपयोग अधिकाधिक जणांना व्हावा, हेच मिशन डोळ्यासमोर ठेवून चॅनलची वाटचाल चालू आहे.
जवळजवळ सर्वांना झाड लावण्याची हौस असते. मध्यंतरी कोरोनाच्या काळात तर सगळ्यांनी स्वयंपाकाची आणि बागकामाची आपली आवड पुरवून घेतली आहे. अगदी किचन garden, घरी लागणाऱ्या भाज्या घरीच उगवणं, त्याकडे पुरेपूर लक्ष देणं हे आपण सगळ्यांनीच कोरोनामध्ये केलं असेल. पण त्यानंतर कामाच्या धावपळीत, आपल्या रोजच्या गडबडीत या बागेकडे लक्ष देणं सगळ्यांना जमत नाही. म्हणूनच कमीत कमी एफर्ट्समध्ये येणारी काही औषधी झाडं आपण आज पाहूया. तुमच्या बागेत किंवा कुंडीत असायलाच हवं असं पहिलं औषधी झाड आहे तुळस. पूर्वी प्रत्येक घरी तुळशी वृंदावन असायचं. सध्या तेवढी जागाही सगळ्यांकडे राहिली नाही. तरी गच्चीत, बाल्कनीत, खिडकीत का होईना तुळशीची एक कुंडी तरी सगळ्या भारतीय घरांमध्ये सापडते. कफ कमी करण्यासाठी या पानांचा उपयोग होतो हे सामान्य ज्ञान अगदी लहान मुलांनाही असतं. सर्दी खोकला झाला किंवा कफ झाला की तुळशीच्या पानांचा वेगवेगळ्या प्रकारे उपयोग केला जातो. तुळशीच्या पानांचा रस मधाबरोबर घेणे किंवा त्या काढ्यामध्ये तुळशीची पानं टाकणं यामुळे कफविकार कमी व्हायला मदत होते. तुळशीच्या पानांमुळे कफ कमी होतो, तर तुळशीच्या बिया असतात त्या अतिशय थंड गुणाच्या असतात. सगळ्या प्रकारची उष्णता कमी करण्यासाठी तुळशीचं बी पाण्यात किंवा दुधात भिजवून घेतलं तर उष्णतेच्या सगळ्या तक्रारी कमी होतात. आपली आजची दुसरी वनस्पती आहे कोरफड. हिरवीगार काटेरी पानं असलेली कोरफड अगदी कमी पाण्यात तगून राहणारी वनस्पती आहे, म्हणूनच हिला म्हणतात कुमारी. अनेक कॉस्मेटिक्समध्ये ॲलोवेरा नावानेही कोरफड वापरली जाते. त्वचेच्या तक्रारी, छोट्या मोठ्या जखमा किंवा भाजल्यानंतर पडणारे डाग यासाठी आपण ॲलोवेरा जेल विकत आणतो. पण याऐवजी तुमच्या घरात, बागेत किंवा कुंडीत कोरफड असेल तर कुठलीही जेल विकत आणायची गरजच पडणार नाही. डोक्यामध्ये होणारा कोंडा, त्वचेच्या वेगवेगळ्या तक्रारी जसं पिंपल्स आहेत, वांग आहेत किंवा कुठेही खाज येणं, अशा सगळ्या तक्रारींमध्ये कोरफडीचा ताजा गर लावला तर खूप छान रिझल्ट येतात. आपली तिसरी वनस्पती आहे नागवेल. विड्याच्या पानांचा हा वेल दिसतोही खूप सुंदर आणि आहे खूप उपयोगी. अन्न पचनासाठी अतिशय उपयोगी. पचनाचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्या सगळ्यांना कमी करण्यासाठी जेवणानंतर विडा खाण्याची आपली जी परंपरा आहे ती फार उपयोगी आहे. सध्या ती परंपरा लुप्त होण्याच्या मार्गावर आहे, पण जर तुमच्या दारातच ही वेल असेल तर मधून मधून का होईना हा विडा किंवा या वेलीचं पान खाल्लं जाईल आणि त्याचे आरोग्याचे सगळे फायदे तुम्हाला मिळतील. शुगर, कोलेस्ट्रॉल, वजन, कफ कमी करण्यासाठी हे पान फारच उपयुक्त आहे.
चौथी वनस्पती आहे देशी गुलाब. सध्या देशी गुलाब फार दुर्मिळ झालेत. खरं तर या गुलाबाला खूप जास्त फुलं येतात आणि खूप सुंदर सुगंध येतो. तरी नर्सरीमध्ये मात्र विदेशी, मोठे, दिसायला सुंदर आणि फारसा सुगंध नसणाऱ्या गुलाबाची रोपं विकली जातात. याऐवजी देशी गुलाबाची काडी लावली तरी सुद्धा ती टिकून राहते आणि या गुलाबाच्या पाकळ्यांचा आरोग्यासाठी खूप उपयोग होतो. गुलकंद बनवण्यासाठी किंवा फेस पॅक मध्ये वापरण्यासाठी तुम्ही या पाकळ्यांचा वापर करू शकता. आजची आपली पाचवी वनस्पती आहे दुर्वा. गणपतीला प्रिय असणाऱ्या दुर्वा म्हणजेच हरळी अगदी कुठेही उगवणारं गवत आहे. अगदी किरकोळ वाटलं तरी याचे औषधी गुण खूप मोठे आहेत. कुठल्याही प्रकारचे पित्तविकार, रक्तविकार दुर्वांचा रस घेतल्यानं तत्काळ कमी होतात. नाकाचा घोळणा फुटणं किंवा स्त्रियांच्या मासिक पाळीमध्ये खूप रक्तस्राव होणं, मूळव्याधीचा त्रास, उष्णतेचा त्रास, लघवीचा त्रास किंवा ज्यांना वारंवार युरिन इन्फेक्शन होतं अशा सगळ्या तक्रारी दुर्वांच्या रसानं इन्स्टंट कमी होतात. आपली पुढची वनस्पती आहे गुळवेल. ही तर प्रत्येकाच्या घरीदारी असायला हवी इतकी गुणकारी औषधी आहे. आपण हौसेनं मनी प्लांट लावतो ना, त्याचा खरं तर काहीच उपयोग नाही. त्याऐवजी गुळवेलीची वेल लावावी, ती हिरवीगार सुंदर दिसते आणि त्याबरोबर अमृतासारखी गुणकारी आहे. गुळवेलीचं आयुर्वेदातलं संस्कृत नावच मुळी अमृत आहे. या वेलीचं जे खोड असतं त्याचा औषधी उपयोग होतो. वारंवार येणारा बारीक ताप, मधुमेह, वाढलेलं वजन, सांधेदुखी, त्वचा विकार, आम्लपित्त अशा असंख्य विकारांमध्ये गुळवेल उपयोगी आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही रसायन औषधी आहे. सगळ्या शरीर घटकांना पोषण देणारी आणि तारुण्य टिकवून ठेवणारी औषधी आहे. त्यामुळे अर्थातच इम्युनिटी वाढते. रोज या गुळवेलीचं जे खोड आहे त्याचा छोटा तुकडा पाण्यात किंवा दुधात उकळून तुम्ही घेऊ शकता. खरं तर आपण आत्ता ज्या वनस्पती पाहिल्यात ती प्रत्येक वनस्पती इतकी उपयोगी आहे की त्या प्रत्येकावर एक वेगळा सविस्तर व्हिडिओ बनवावा लागेल. पण आज आपण बागेच्या दृष्टीनं या वनस्पतींचे महत्वाचे फायदेच थोडक्यात हायलाइट करतो आहोत. अशीच पुढची औषधी वनस्पती आहे ती म्हणजे अश्वगंधा. अश्वगंधाची पानं आणि मुळं या दोन्हींचा औषधी उपयोग होतो. अश्वगंधा सुद्धा उत्तम रसायन औषधी आहे. वात आणि कफाच्या सगळ्या तक्रारी कमी करण्यासाठी अश्वगंधा प्रसिद्ध आहेच. आणि यामुळं याच्या मुळांमुळं मसल गेन व्हायला मदत होते, म्हणजे स्नायू स्ट्रॉंग होतात, हाडं स्ट्रॉंग होतात, सांध्यांच्या सगळ्या तक्रारी कमी होतात, वातविकार कमी होतात आणि सगळ्यात उत्तम पोषण मिळतं ते शुक्रधातूला. थकवा कमी होतो. हे एक प्रकारचं सुपर टॉनिक आहे, त्यामुळे आबालवृद्ध सगळ्यांनाही उपयोगी आहे.
आपली पुढची वनस्पती आहे शतावरी. ही वनस्पती दिसते खूप छान आणि त्याच्या मुळ्या कुंडीमध्ये खूप संख्येनं पसरतात, म्हणूनच याला म्हणतात शतावरी, म्हणजे शेकडो मुळं येतात अशी वनस्पती. ही शतावरी पित्त आणि रक्तविकार कमी करणारी, गुणानं थंड असलेली वनस्पती आहे. या मुळ्या थकवा कमी करण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी, स्त्रियांच्या सगळ्या समस्यांमध्ये खूप उपयुक्त आहेत. शतावरीच्या मुळ्यांपासून जे ॲस्परॅगस सूप बनवलं जातं ते 5 स्टार हॉटेल्समध्ये खूप लोकप्रिय आहे. तुम्ही घरीच अशी शतावरी लावली तर हे सूप घरी नक्की ट्राय करू शकता. तर ही झाली कुंडीत लावण्याची छोट्या छोट्या जागेत येणारी झाडं. पण तुमच्याकडे मोठी जागा असेल, तिथे तुम्हाला झाडं लावायची असतील तर पारिजातक आहे, बेल, कडुनिंब, शेवगा, निरगुंडी, अडुळसा, बहावा अशी झाडं अवश्य लावावी. ज्यांना झाडांची खूप आवड आहे असे लोक मोठ्या ड्रममध्ये किंवा मोठ्या कुंड्यांमध्ये सुद्धा गच्चीवर अशी झाडं लावू शकतात. या सगळ्या झाडांनी सावली तर मिळतेच आणि या झाडांची पानं किंवा खोडाची साल, मूळ, फळं या सगळ्यांचा औषधी उपयोग होतो. आजकाल सगळ्याच प्रकारची झाडंच दुर्मिळ आहेत आणि त्यातही औषधी झाडांचं प्रमाण फार कमी कमी होत चाललंय. ही जी मोठी औषधी झाडं आता आपण पाहिली त्यावर देखील प्रत्येक झाडावर वेगळा व्हिडिओ बनवू शकतो, पण वेळेअभावी ते मी या झाडांचा फक्त नामोल्लेख केलाय. वेगवेगळ्या सीझननुसारही आपण वेगवेगळी झाडं लावू शकतो. जसं आलं, लसूण, हळद ही झाडं सीझनल आहेत. यांचे कंद लावले तर कुंडीतही ही झाडं उगवतात. कुठल्याही शोभेच्या विदेशी झाडांपेक्षा अशा झाडांनी बागेची शोभा वाढते. शिवाय घरातल्या घरात अनेक औषधं उपलब्ध होतात. या औषधांचे गुण आपण समजून घ्यायला हवेत आणि ते पुढच्या पिढीपर्यंत अवश्य पोचवायला हवेत, कारण हा आपला भारताचा आयुर्वेदाचा समृद्ध वारसा आहे. हीच औषधं वेगवेगळ्या स्वरूपात आकर्षक पॅकिंगमध्ये मल्टीनॅशनल कंपन्या जेव्हा विकतात तेव्हा आपल्याला त्याचं महत्त्व कळायला लागतं. पण जाहिरातबाजीमुळे मूळ औषधं राहतात बाजूला आणि त्यापासून बनवलेली महागडी प्रॉडक्ट्स आपण विकत घेतो. आता पावसाळा आला की त्याच्या सुरुवातीला तुम्ही ही झाडं लावण्याचं ठरवाल तर 2-4 महिन्यात तुमची सुंदर औषधी बाग तयार होईल. कोण कोण अशी बाग तयार करणार आहे ते कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि अशी बाग तुमच्याकडे असेल तर आमच्या या व्हॉट्सअप नंबरवर तुमच्या बागेचे फोटो नक्की शेअर करा. सध्या सगळ्यांचा वेळ सोशल मीडियावर अनावश्यक कामांमध्ये बरेचदा वाया जातो, याची जाणीव पण असते. पण मग करायचं काय, बराच रिकामा वेळही असतो, म्हणून फोन पाहणारे बरेच जण आपण आजूबाजूला पाहतो. जर असा बागकामासारखा काही छंद लावून घेतला तर वेळ चांगला जाईल, झाडांच्या सान्निध्यात आरोग्य चांगलं राहील आणि या झाडांचे औषधी गुण एकमेकांना सांगून त्यांचा वापर करून आपण एकूण कुटुंबाचं, समाजाचं आरोग्य वाढवण्यामध्ये हातभार लावू शकू.
म्हणून आजचा आपला व्हिडिओ फक्त पाहण्याचा नाही, फक्त माहिती घेण्याचा नाही, तर प्रत्यक्ष कृती करण्यासाठी आहे. जर तुमच्या घरात शाळकरी कॉलेजमधली मुलं असतील तर त्यांनाही या कामात अवश्य सहभागी करून घ्या. या झाडांचे औषधी गुण आहेत त्याची त्यांना माहिती द्या, म्हणजे पुढच्या पिढीला हा वारसा मिळेल. दरवेळी केमिकल औषधांवर अवलंबून राहण्याची सवय आहे ना, ती फार घातक आहे. जर लहानपणापासून या औषधांचे उपयोग त्यांना माहीत झाले तर पुढच्या आयुष्यात त्यांना नक्की याचा फायदा होईल. म्हणूनच ही माहिती अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवा, शाळांमध्ये ही माहिती पोहोचवा. शाळांमध्ये असे औषधी झाडांच्या लागवडीचे प्रोजेक्ट मुलांना द्यायला हवेत, त्याची माहिती मुलांना करून द्यायला हवी आणि शाळेत अशी झाडं अवश्य लावायला हवीत, जपायला हवीत, सार्वजनिक ठिकाणी लावायला हवीत. तुमच्यापैकी जे कोणी शिक्षक असतील त्यांनी अवश्य आपल्या शाळेत असे प्रयोग करून पाहावे, कारण हे खरं जीवन शिक्षण आहे. मला अनेकदा वाटतं की आयुर्वेदाचं ज्ञान अगदी लहानपणापासून शाळेमधूनच मुलांना मिळायला हवं, कारण रोग झाल्यानंतर, आजारी पडल्यानंतर औषधाकडे वळण्यापेक्षा आजारी पडूच नये हे किती आवश्यक ज्ञान आहे आणि ते खरं तर शाळेत मिळत नाहीये. असं जीवनावश्यक ज्ञान शाळांच्या अभ्यासक्रमामध्येच समाविष्ट करायला हवं. मला वाटतं आजची माहिती, आजची कन्सेप्ट सगळ्यांना आवडली असेल. तुम्हाला आजची कल्पना कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा आणि लाईक कराच, त्याचबरोबर अधिकाधिक जणांना ही माहिती शेअर करा, तर सगळ्यांना स्वस्थ करण्याच्या दृष्टीनं आपलं एक पाऊल पुढे पडेल. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.